स्नेहांकित चॅनेलमध्ये मी रोहिणी आपल्या सर्वांचं स्वागत करत आहे. आज आपण बघूया तोंडल्याची भाजी कशी करायची. बरीच जण तोंडल्याची भाजी म्हणलं की नाक मुरडतात, पण या पद्धतीने तुम्ही तोंडल्याची भाजी नक्की करून बघा. ही अशी तोंडली आणली आहे, स्वच्छ धुवून घेतली आहेत आणि अशी उभी उभी त्याचे काप करून घेतलेले आहेत. एकसारखे असे पातळ आपण काप याच्यासाठी करून घ्यायचे आहेत. आणि काही तोंडली लाल निघतात, ती बाजूला काढायची आहेत आणि त्याची पुढची मागची टोकं पण काढून टाकायची आहेत. इथे मी दोन कांदे घेतलेत, ते पण असे उभे उभे चिरून घेणार आहे तोंडल्याच्या फोडींसारखेच. आणि याच्यामध्ये आता मी जे याचे आपण तोंडल्याचे काप केलेत त्याच्यामध्ये मी हे बारके तीन चमचे मीठ घालून घेणार आहे, कारण मला ही तोंडली आहेत ती उकडत ठेवायची आहेत. याच्यामध्ये पाणी अजिबात घालायचं नाही आहे, मिठाच्या पाण्यावरती छान शिजतात. इथे मी एक छोटंसं कुकरचं भांडं घेतलं आहे, त्याच्यामध्ये ही तोंडल्याचे काप घातलेले आहेत की ज्याच्यावर मीठ घातलं होतं आणि एक पाच मिनिटं मंद आचेवर मी कुकरमध्ये ते ठेवून देणार आहे. पाचच मिनिटात ती लगेचच आपली शिजतात. तोपर्यंत आपण फोडणीची तयारी करूया. इथे मी कढईमध्ये छोटे दोन चमचे तेल घेतलेलं आहे, मोहरी इथे घातलेली आहे आणि कांदा परतवून घ्यायचा आहे. तोपर्यंत आपला तिकडे कुकर होऊन जातो, त्यामुळे भाजी पण आपली अगदी झटपट अशा पद्धतीने हे होऊन जाते. कांदा छान अगदी ब्राऊन कलरवर मस्त खमंग असा वास येईपर्यंत परतवून घ्यायचा आहे, म्हणजे त्याचा सगळा कच्चेपणा जातो. याच्यामध्ये थोडंसं मीठ घातलं तरी चालेल, पण आपण तोंडल्यामध्ये मीठ घातलेलं आहे त्याचा विचार करून कांद्यामध्ये थोडंसं मीठ तुम्ही घालू शकता. इथे हळद घालून घेतलेली आहे आणि छान हे सगळं परतवून असा घ्यायचा आहे. कांदा आपला छान परतवून झालेला आहे. कांदा परतेपर्यंत आपला छान इथे कुकर झाला आहे आणि बघा किती छान तोंडली शिजलेली आहे. अगदी पाच मिनिटात ही शिजतात. परतलेल्या कांद्यावर हे तोंडल्याचे काप घालायचे आहेत आणि एकसारखं छान हलवून घ्यायचं आहे की जेणेकरून आपण केलेली फोडणी आहे, याच्यामध्ये घातलेली जी हळद आहे, हे सगळं व्यवस्थित त्या तोंडल्याच्या फोडींना लागलं पाहिजे. आणि अजिबात मीठ घालायचं नाही आहे, पहिलं आपण मीठ घातलं आहे हे लक्षात ठेवायचं. चुकून सवयीप्रमाणे परत घातलं जातं आणि मग ते मीठ आपल्याला जास्त होतं. छान हलवून घ्यायचं आहे आणि याच्यामध्ये दाण्याचं कूट मी एक छोटी वाटीभर असं दाण्याचं कूट घातलं आहे. याच्यामध्ये दाण्याचं कूट एकदम खूप छान लागतं. दोन चमचे तांबडं तिखट घातलेलं आहे, कारण हिरवी मिरची वगैरे आपण काही घातलेली नाही आहे, त्याच्यामुळं तांबडं तिखट याला चांगलं वटतं. आणि दोन चमचे गोडा मसाला पण इथे घातलेला आहे की जो आपण रोजच्या आमटीसाठी वापरतो. कांद्याचं तिखट नाही आहे, गोडा मसाला आहे. आणि याच्यामध्ये आता गूळ घालायचा आहे. गूळ घातलं की किंचित याला तुरटपणा असतो, कुठला असा तोंडल्याचा कुठलाही छान म्हणजे वास येत नाही वेगळा, तुरटपणा त्याचा सगळा जातो. आणि गोडा मसाला, दाण्याचं कूट, तांबडं तिखट आणि केलेली छान फोडणी, हे नुसतं हलवायचं आहे. याला ऑलरेडी शिजलेलं असल्यामुळं आपल्याला कुठलंही पाणी घालायचं नाही आहे किंवा शिजवत बसवाय बसायचं नाही. हे फक्त एकसारखं सगळं याच्यामध्ये लागलं पाहिजे आणि गूळ आहे तो विरघळला पाहिजे, एवढीच त्याला आपण दमदमीत अशी वाफ द्यायची आहे. हे थोडं झाकून ठेवलं आणि गॅस अगदी बारीक केला की त्या वाफेने आपला गूळ आहे तो याच्यामध्ये विरघळून जाणार आहे आणि एकदम तो भाजीमध्ये खूप छान लागतो. तुम्ही बघा, आता मी याच्यामध्ये ताटली ठेवून असं एक दोन तीन मिनिटासाठी असं झाकून ठेवणार आहे. वास पण खूप छान येतो, कारण दाण्याचं कूट, गूळ, गोडा मसाला हे सगळे पदार्थ खूप त्याला छान लागतात. हे इथे मी एक दोनच मिनिटं झाकून ठेवणार आहे, कारण आपल्याला शिजवायची गरज नाही आहे. तुम्ही बघू शकता किती छान भाजी झालेली आहे आणि एका बाऊलमध्ये ही मी आता इथे काढली आहे आणि ओलं खोबरं आणि कोथिंबीर याच्यावरती घालून घेतलेली आहे, त्याच्यामुळं एकदम भाजीचा स्वाद लागतो. आणि कुठलीही भाजी केली की त्याचं गरम वाफ असतानाच ते झाकून ठेवायचं, म्हणजे त्याचे सगळे वास असतात ना ते छान त्या भाजीमध्ये असे लागतात. हे बघा, सुंदर ही भाजी होते आणि पोळीचा घास एक दोन जास्तच जातात. न आवडणाऱ्यांना सुद्धा ही भाजी खूप आवडते. माझी recipe कशी वाटली नक्की सांगा. चॅनेल सबस्क्राईब करा. पुन्हा भेटूच. धन्यवाद.